नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक तेवीस दहा दोन हजार पंचवीस, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक जास्त आलेली दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भावही वाढलेले आहेत. चला तर मग सोलापूर कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक नव्वद गाडी, किमान दर तीनशे पन्नास रुपये, कमाल दर दोन हजार चारशे रुपये, तर सरासरी दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये कांदा भाव दोन ते तीन रुपयाने वाढलेले दिसून आलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.